नमस्कार मंडळी, तर SuruArts Creation Official या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागतच आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आपण गणपती ज्वेलरी ही स्वतः बनवतो, मॅन्युफॅक्चरिंग करतो होलसेलमध्ये आणि शॉप्स आहेत आपले मुंबईला 3 शोरूम आहेत, तिथे होलसेल दरात ही उपलब्ध केलेली आहे ऑल टाईप इमिटेशन ज्वेलरी. तर त्याचं प्लांट मी दाखवते कशा पद्धतीने ते पॉलिश केली जाते, रॉ बनवण्यापासून ते
पॉलिशपर्यंत सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कशा पद्धतीने आपण हे दागिने पॉलिश करण्याचं काम करतो. असे कॉपरचे दागिने जे असतात त्याला निकेल कोटिंग झाल्यानंतर त्याला सेपरेट 7 ते 8 ड्रम वेगवेगळ्या पाण्यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित क्लीन केलं जातं. पुन्हा व्यवस्थित क्लीन केल्यानंतर ते थोडा वेळ सुकवावे लागतात. बघू शकता तुम्ही, भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या ड्रममध्ये पाणी आहे. नॉर्मल पाण्यामध्ये ते निकेल कोटिंग केल्यानंतर सेपरेट करावे लागतात. त्यानंतर ते नेक्स्ट प्रोसेसला रेडी होतात ते दागिने. नेक्स्ट प्रोसेसमध्ये बघूयात आपण काय करतात कारागीर आपले. त्याला बघा कशी तार बांधलेली असते, जेणेकरून ते ड्रममध्ये व्यवस्थित लटकवले जातात, म्हणजे कुठल्याही प्रकारचा हाताला इजा होणार नाही याची पण काळजी घ्यावी लागते. तर नेक्स्ट जो आहे त्याला बघा कसं इलेक्ट्रिक करंटचा सप्लाय दिलेला असतो नेक्स्ट ड्रममध्ये. तर ते व्यवस्थित एक्सपिरियन्स माणसानेच ते काम करावं लागतो. निकेल कोटिंग केल्यानंतर आपण सिल्वर पॉलिशमध्ये टाकतोय. त्याला बघा 2 प्रकारचे सिल्वर पॉलिश येतात, तर त्याला सिल्वरचा करंट दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही, बाजूला एक चिमटा लावलेला आहे, चिमट्याच्या बाजूला एक सिल्वर कलरची प्लेट आहे, त्याने ते दागिने पहिले सिल्वर केले जातात. सिल्वर कोटिंग नंतर ते गोल्ड प्लेटिंगला जातात. सिल्वर केल्यानंतर पण 4-5 प्रकारच्या ड्रममध्ये वेगवेगळ्या पाण्यामधून ते बुडवून काढावे लागतात. तसं थंड होऊन त्याच्यानंतर त्याला ती फिनिशिंग येते, जेणेकरून जे आपले गोल्ड प्लेटिंग होणार आहे त्याला व्यवस्थित शाईन येणार, चांगली मजबूती टिकून राहणार, वर्षानुवर्ष त्याची पॉलिश टिकून राहणार, यासाठी आपण गोल्ड प्लेटिंगला टाकलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, गोल्ड पाण्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर त्याचे व्यवस्थित त्याला करंट सप्लाय होण्यासाठी सेटिंग केलेली आहे. तर सिल्वर बघा कसे दागिने लटकवलेले आहेत इकडे. प्रत्येक दागिन्याला फ्यूज तारने बांधूनच ती प्लेटिंगला जाते. सिल्वर प्लेटिंग नंतर गोल्डन प्लेटिंगला जाणार आहे. खूप प्रकार आहेत पॉलिशमध्ये, त्यामुळे पॉलिशला टाइम लागतो. असं नाही की एक दिवसात पॉलिश होणार, पॉलिशसाठी पण स्टेप बाय स्टेपच करावी लागते, त्यामुळे दागिन्यांची चमक ही वर्षानुवर्ष चांगली राहते. तर गोल्ड प्लेटिंगला टाकलेलं आहे. जवळजवळ अर्धा तास ही प्लेटिंग चढवावी लागते. त्याच्या आधी अर्धा तास त्या पाण्याच्या टाकीला, जी पाण्याची मशीन आहे त्याला अर्धा तास हिटिंगमध्ये करावा लागतो. अर्धा तास झाल्यानंतर ती ज्वेलरी काढलेली आहे. व्हिडिओ फास्ट म्हणजे थोडक्यात तुम्हाला सगळी माहिती मिळेल या हिशोबाने फास्टमध्ये केलेला आहे व्हिडिओ. तर गोल्ड प्लेटिंगचे पण पाण्याचे खूप टाईप्स आहेत, तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता गोल्ड प्लेटिंग करून आलेली आहे. खूप हीट असते, त्याला हात लावू शकत नाही. नंतर हीट मशीनमध्ये त्याला ज्वेलरी सुकवण्यासाठी टाकलं जातं. बघू शकता तुम्ही, खूप खूप प्रकारचे दागिने आपण ते हीट मशीनमध्ये ठेवलेले आहेत. जवळजवळ अर्धा तास त्याला ज्वेलरीला हीट मशीनमध्ये टाकावं लागतं. हीट मशीनमध्ये ठेवल्यानंतर ती बाहेर काढावी लागते, गरम झालेली असते पूर्ण त्याला ते. त्यानंतर त्याला बघा कसा तास केला जातो. तासकाम केल्याशिवाय ज्वेलरीला शाईन येत नाही. तर तुम्ही पाहू शकता तास मशीन कशी आहे. त्याला शाईनसाठी ज्वेलरीला तासकाम हे करणे गरजेचं आहे. खूप नाजूक आणि